नाही ते अंधार काय, लाईट का जाते?
येते जाते. स्टँड देऊ का?
नाही रे.
का नग?
नाही
आता दुखते मला धरून धरून.
नाही.
हा त्याच्या प्लॅन थ्री डी प्लॅन दिलेला आहे बहुमजली संकुलचा. त्याच्यामध्ये जी प्लस फोरचा सुद्धा याच्यामध्ये करता येईल. चार मजलीपर्यंत आपण याच्यामध्ये बांधू शकतो आणि जागेची म्हणजे आणि जागा बांधकामात खर्च सुद्धा बचत होईल या यामुळे. त्याच्यानंतर बहुमजली इमारत आराखडा तीन लाभार्थीमध्ये सुद्धा करता येईल आणि गृहसंकुले सुद्धा बांधता येतील याच्यामध्ये जागा अपुरी पडल्यानंतर. बहुमजली गृहसंकुले जास्तीत जास्त किंमत कमी उपलब्ध लक्षात घेऊन भूमिहीन लाभार्थ्यांना एकत्र करून बहुमजली गृहसंकुले सुद्धा बांधता येतील. समजा कोणत्या गावामध्ये जागा नाही लाभार्थ्यांना आणि शासनाची काही जागा असेल तर एका जागेमध्ये बहुसंख्येमध्ये कमीत कमी सोळा लाभार्थ्यांना घेऊन एक गृहसंकुल सुद्धा बांधता येईल. यामध्ये जवळपास पाच हजार एकशे म्हणजे एकावन्न पाच हजार शंभर चौरस फूट रस्त्यासहित असे क्ष जागेचे क्षेत्रफळ लागेल आणि तळमजल्याला एक खोली, शौचालयसह स्नानघर, महिला मजल्यावर स्वयंपाकघर, मोकळी जागा असे राहील आणि दोन लाभार्थ्याकरता एक सामायिक जिना असेल. यामध्ये घरकुल बांधकाम सुरू करताना घरकुल पंचवीस चौरस दोनशे एकोणसत्तर चौरस फुटाच्या चटई क्षेत्रात करणे आवश्यक आहे. घरकुल बांधकाम एका वर्षाच्या आत पूर्ण करणे आवश्यक आहे आणि घरकुल शौचालय आणि स्वयंपाकगृह, किचन ओट्यासह इतर बांधकाम समावेश करणे आहे. किचन फक्त स्वयंपाकघर बांधता बांधताना किचन ओटा सुद्धा बांधणे कंपल्सरी आहे आणि वीज जोडणी, नळ जोडणी व पारसबाग रंगरोटी सुद्धा पूर्ण करणे आवश्यक आहे. दोनशे जागेची निवड हे एकदम सपाट जागेमध्ये करावे व दलदल माती दलदलीत जागा दलदलीत नसावी किंवा जमिनीचा जे वॉटर लेवल आहे, भूजल स्तर सुद्धा जास्त खोल असावे, वरी नसू नये. बांधकाम साहित्याची निवड करताना साहित्य बांधकामाच्या तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि साहित्य स्थानिक भौगोलिक परिस्थिती तसेच साहित्याची उपलब्धता तपासावी. निवड झालेल्या साहित्याचा टिकाऊपणा, देखभाल, दुरुस्ती, खर्च इत्यादीचा अभ्यास करण्यात यावा. सदर अभ्यास संबंधित इंजिनियर मार्फत करण्यात यावे. आणि समजा जुने घर जर घर पाडून जर नवीन बांधत असेल तर जुना घराचे निघालेले साहित्य सुद्धा तो स्वतः लाभार्थी वापरू शकतो आणि ते त्याच्यामध्ये संबंधित घरकुल अभियंता जे आहेत ते जुन्या घराचे जे निघालेले विटा वगैरे त्यांची स्ट्रेंथ तपासून घेणे आणि जर ते स्ट्रेंथ चांगली असेल तर त्यांना वापरण्यास परवानगी देणे तो हे सुद्धा शासनाचे निर्देश आहेत. त्यामध्ये चौकटी असतील, विटा असतील किंवा दगड असेल त्याच्यामध्ये सुद्धा जुन्या आपण उपलब्ध साहित्यातून सुद्धा घरकुल बांधता येईल. बांधकाम साहित्य जपणूक करताना ज्यावेळेस आपण सिमेंटची विक्री करतो, जवळपास ती मॅन्युफॅक्चरिंग तीन महिन्याच्या आतली असावी, फ्रेश सिमेंट वापरावे. तीन महिन्यापेक्षा जास्त सिमेंटच्या बॅगवर तारीख बघून घ्यावी. तीन महिन्यापेक्षा जर जास्त सिमेंट कालावधी असला तर ते वापरण्यात येऊ नये, कारण की त्याची स्ट्रेंथ पूर्ण संपलेली असते तीन महिन्यानंतर. आणि उर्वरित बांधकाम साहित्य म्हणजे आणि ते ओलसर ठिकाणी ठेवणे, ड्राय ड्राय ठिकाणी सिमेंटचा साठवण साठवण ठेवावे. आणि उर्वरित बांधकाम साहित्य जसे वाळू, स्टील, पत्रा बांधकाम हाताळण्याच्या दृष्टिकोनातून जवळ ठेवावे, कारण जास्त खर्च येऊ नये या उद्देशाने जवळच्या जवळ ठेवण्यात यावे. आणि ज्यावेळेस वाळू आपण घेतो ते चांगल्या प्रतीची वाळू घ्यावी. त्याची तपासणीसाठी एक काचेचा ग्लास घ्यावा. काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्या पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये वाळू ठेवायची आणि वाळू थोडी वेळ स्थिर ठेवल्यानंतर त्याच्यावर एक सिलिकाचा स्तर येतो, थर येतो वरील पांढरा, आणि ते थर आल्यानंतर ते जास्तीचा थर आला तर ते वाळू वापरण्यात येऊ नये. तर चांगल्या प्रकारची वाळू आपण वापर घ्यावी. आणि स्टील जे वापरतो आपण वरील सुस्पष्टपणे असावी, त्याच्यावर नक्षीकाम जे आहे ते सुस्पष्ट असलेली असले चांगली असावी. आणि जे आपण विटा निवडतो ते विटा एकमेकाला विटाला एकमेकाला मारून पाहावे की खणून आवाज येतो, आणि जर आवाज न येता जर फुटल्या तर विटा चांगल्या नसतात. आणि जवळपास पाच फूट उंचावरून बोट वीट असं हातातून सोडून द्यावी. जर ती लगेचच फुटली तर ती वीट वापरण्यात येऊ नये. पाच फुटावरून ज्यावेळेस आपण वीट सोडतो ते फुटत नाही, कारण पाच फुटावरून सोडण्यात यावी. घरकुल पूर्ण बांधकाम झाल्यानंतर शासनामार्फत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत त्यांना गॅस जोडणी करून दिली जाते. जलजीवन मिशनमधून नळाची पिण्याच्या पाण्याची पुरवठा करून दिला जातो. राष्ट्रीय ग्राम ग्रामीण जीवन ज्योती अभियानमधून उपजीविकेचे साधन सौभाग्य योजनेमधून विद्युत पुरवठा जोडणी करून दिली जाईल. आणि राज्यामध्ये बऱ्याच लोकांनी कमी दिवसामध्ये घरकुल बांधून उपक्रम राबवलेला आहे, त्यामुळे राज्य शासनाने त्यांची दखल घेतलेली आहे.
तुम्हाला लिंक शेअर करायची. ते येईना मला आता, तुम्हीच करा.
तसेच घरकुलाचे डेमो हाऊस सुद्धा प्रत्येक तालुक्यात बांधण्यात आलेले आहेत. ते लाभार्थ्यांनी डेमो हाऊस आपला शिरूर तालुक्यात येथे आहे डेमो हाऊस बांधलेला, आणि जर लाभार्थ्यांनी जाऊन पाहून एखाद्या वेळेस त्याप्रमाणे आपण बांधण्याचा प्रयत्न करावे, भूकंपरोधक घर बांधण्याचा प्रयत्न करावे. आणि इतर मार्गदर्शन घरकुलाचे घेण्यासाठी संबंधित ग्रामपंचायत अधिकारी व संबंधित ग्र ग्रामीण गृहनिर्माण अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. आणि अशा प्रकारे आपण घरकुल वेळेत पूर्ण करण्याची काळजी घ्यावी, जेणेकरून अतिरिक्त खर्च होणार नाही. लवकर काळजी करा. धन्यवाद.
बांधण्यासाठी मदतीच्या पहिल्या हप्त्याचं वितरणही झालं. या ऐतिहासिक सोहळ्याचे खऱ्या अर्थाने उपस्थित झालेले आपले देशाचे पुन्हा एकदा मी सांगेन, कणखर आणि डॅशिंग गृहमंत्री अमित शाह साहेबांचं या पुण्यनगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे या योजनेतून हक्काच्या घरांचं स्वप्न साकार होणार आहे. अमित भाई इस देश के होम मिनिस्टर है और उनके माध्यम से लाखों परिवारों के स्वीट होम का सपना भी साकार हो रहा है. और घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हा खरं म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि अमित भाई या दोघांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. मैं एक, एक बार कहा था प्रधानमंत्री जी और अमित भाई के बारे में कि हमारे पीछे एक महाशक्ति है और उस महाशक्ति की काफी चर्चा उस वक्त हो गई और लेकिन वो सचमुच महाशक्ति है, देश को महासत्ता की ओर ले जाने वाली ये महाशक्ति है. देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणारी ही शक्ती खऱ्या अर्थाने आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी या ठिकाणी देशाचा गौरव आहे. आणि म्हणून आज त्यांच्या दूरदृष्टीमुळे वीस लाख लोकांना या ठिकाणी घरं मिळत आहेत. मी मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. चार भिंती आणि डोक्यावर छप्पर अशी आपण घराची व्याख्या करतो, परंतु ती छोटीशी इच्छा देखील पूर्ण करणं अनेकांना शक्य होत नाही. परंतु आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेमुळे लाखो कुटुंबाची स्वप्नपूर्ती सुकर झालेली आहे. आणि मोदीजींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर कॅबिनेटच्या पहिल्याच बैठकीत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आणखी तीन कोटी घरं बांधण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून मोदीजींच्या दृष्टीने सर्वसामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे किती आणि हा जिव्हाळ्याचा विषय आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून मोदी साहेबांच्या संकल्पनेतून साकार होणारं हे घर आपल्या कुटुंबाला प्रेमाची सावली देणार आहे. आणि म्हणून या घराच्या सावलीत वीस लाख कुटुंबांना प्रेमाचा संसार फुलणार आहे. सिर्फ दीवारें नहीं, सिर्फ छत नहीं, ये बात है कर्तव्य के पुकार की. सिर्फ घर नहीं, सिर्फ आवास नहीं, ये छाप है मोदी जी के प्यार की. आणि म्हणून या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग राबवत आहे. आणि म्हणून पूरे.
राज्य वीस लाख घरांना या ठिकाणी वीस लाख लोकांना, कुटुंबांना हा आधार मिळतो. म्हणजे एका कुटुंबात आपण चार पाच सदस्य धरले तरी सुद्धा एक कोटी लोकांच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणूनच दोन कोटी तीन कोटी हा आकडा लहान नाही आहे. आता आणखी तीन कोटीचं टार्गेट आणि त्यातली वीस लाख घरं महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून जिसका कोई नहीं उसके मोदीजी और अमित भाई है. आणि म्हणून असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के साथ साथ महाराष्ट्र में भी दूसरी योजनाएं भी जारी है. आणि म्हणून त्या योजनेच्या माध्यमातून देखील आपण लाखो घरं बांधतोय. पिछडे आदिवासी समुदाय या ठिकाणी जे आहेत त्यांनाही देखील आपण घरं देतोय. हाऊसिंग फॉर ऑल या महत्वाकांक्षी योजनेमध्ये या ठिकाणी राज्याची नवीन हाऊसिंग पॉलिसी देखील आपण आणतोय.
काय झालं? चालू की नाही. चाललं, वॉच टाइम संपला संपला.
त्यामुळे परवडणारी घरं, इको फ्रेंडली आणि सस्टेनेबल घरं या ठिकाणी आपण करतोय. म्हणून आपलं राज्य सरकार देखील या ठिकाणी सिनियर सिटीजन ला देखील आपण यामध्ये आवास नीती नवीन पॉलिसीमध्ये आपण घेतोय. हे पहिलं राज्य ठरणार आहे. आणि म्हणून रिडेव्हलपमेंटमध्ये म्हणत मगाशी अमितभाई बोलत होते एस आर ए आणि या सर्व या घरांचं क्वालिटी दर्जा काय. आता आपली जी घरं येतात, लॉटरी काढतो त्याला देखील दहा हजार घरं असली तर दोन लाख अर्ज येतात, एक लाख अर्ज येतात. त्यामुळे घराची क्वालिटी चांगली आपली असते म्हणून लोक आपल्याकडे मागतात. आणि म्हणून या ठिकाणी जो विश्वास आहे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी महाराष्ट्रावर, जो गेल्या अडीच वर्षाच्या आपल्या महायुतीच्या काळात देखील जी मदत केली, जो पाठिंबा दिला आणि महायुती अडीच वर्ष मी देवेंद्रजी अजितदादा एक टीम म्हणून काम केलं आणि अडीच वर्षात रखडलेले प्रकल्प, थांबवलेले प्रकल्प, स्पीड ब्रेकर टाकलेले प्रकल्प आम्ही त्याला चालना दिली. एकीकडे प्रकल्पांना चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांना चालना दिली, लाडक्या बहिणींसारखी योजना. आणि म्हणून लाडक्या बहिणी इथं बसलेल्या आहे, लाडके बहीण बहिणींची योजना काही बंद होणार नाही. कोणी काही किती म्हटलं तरी सुद्धा आपली योजना बंद होणार नाही. या सरकारने सुरू केलेली योजना आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, डबल इंजिनचं सरकार गेल्या अडीच वर्षात काम केलं, मोदीजींनी मदत केली, अमितभाई पाठीमागे पहाडासारखे उभे राहिले आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट या ठिकाणी आपल्या राज्याला मिळालं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे निवडून आले आणि हा ऐतिहासिक आणि दैदिप्यमान विजय आपल्याला मिळाला. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने रोटी, कपडा, मकान या तीन गरजा असतात आणि महत्वाची गरज म्हणजे मकान, म्हणजे घर. हे घर प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते पूर्ण करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांच्यामुळे होत आहे आणि म्हणून त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा या अशा लोकाभिमुख सर्वसामान्य माणसांना घरं देण्याच्या कार्यक्रमाला स्वतः आपले सहकार आणि गृहमंत्री अमित भाई उभे उपस्थित राहिले, त्यांचंही पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन, मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आता हे लय वेळ चालेल की मग असं चाललंय ते. चालतंय की माणसं बघायला की येते जाते बोलत.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या वीस लाख घरांच्या मंजुरीच्या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले भारताचे कणखर गृहमंत्री आणि ज्यांना लोहपुरुष म्हणून ओळखतात ते आदरणीय अमितभाई शहाजी, आमचे सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, मंचावर उपस्थित मुरलीधर मोहोळजी, चंद्रकांत दादा पाटीलजी, राम शिंदेजी, जयकुमार गोरेजी, योगेश कदमजी, माधुरीताई मिसाळ, सुजाता सौनिक, एकनाथ डवले, चंद्रकांत पुलकुंडवार, समोर बसलेले सन्माननीय खासदार आणि आमदार आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले लाभार्थी, सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच माननीय अमितभाई शहा यांनी दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
आजचा दिवस हा याकरता देखील ऐतिहासिक आहे की मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला तेरा पॉईंट सत्तावन्न लाख म्हणजे तेरा लाख सत्तावन्न हजार घरं दिली होती आणि दुसऱ्या टप्प्यात पहिल्याच वर्षी वीस लाख घरं महाराष्ट्राला दिलेली आहेत. हा एक रेकॉर्ड आहे. आपण जर बघितलं तर देशामध्ये आजपर्यंत कुठल्या एका राज्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात घरं यापूर्वी कधीही मिळाली नव्हती. पहिल्या टप्प्यात जी तेरा लाख सत्तावन्न हजार घरं मिळाली त्यापैकी बारा लाख पासष्ट हजार घरं आपण बांधून पूर्ण केली. उर्वरित घरांचं काम देखील चाललेलं आहे. पण मी विशेष अभिनंदन करेन
या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांनी आपल्या
लगेच मेसेज आला
ग्रामविकास विभागाचं, कारण जानेवारी महिन्यामध्ये
आपल्या मोबाईलमध्ये ह्याची परिस्थिती केलेली आहे आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये पैसे पडलेले आहेत आणि म्हणून आदरणीय नामदार साहेबांच्या हस्ते प्राथमिक स्वरूपात लाभार्थ्यांचा सत्कार देखील आणि त्याचा अनुदानाचा पहिला हप्ताही मिळालेला आहे.
केंद्रीय
त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं टाळ्या वाजवून आपण हे करावं.
सांगितलं की शंभर दिवसामध्ये या वीस लाख घरांना प्रत्यक्ष मान्यता मिळाली पाहिजे आणि आज केवळ पंचेचाळीस दिवसामध्ये याच पुण्यामध्ये ग्रामविकास विभागाने वीस लाख घरांची मंजुरीचं पत्र आणि सोबत दहा लाखांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देणं हे आज आपण या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. आणि मला आनंद आहे, आपण हजारोच्या संख्येने इथे उपस्थित आहात. आपल्यासोबत चौतीस जिल्हा परिषदांमध्ये त्या ठिकाणी कार्यक्रम चाललेला आहे. तिथे आपले पालकमंत्री आहेत. तीनशे एकावन्न आपल्या पंचायत समितीमध्ये कार्यक्रम चाललाय. बहुतांश ठिकाणी जिथे पोहोचू शकले तिथे आमदार आहेत आणि अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये कार्यक्रम चाललेला आहे. सगळे लोक ऑनलाईन जुडलेले आहेत. कोट्यावधी लोक आज हा कार्यक्रम या ठिकाणी अनुभवत आहेत आणि वीस लाख लाभार्थी वेगवेगळ्या स्थानांवरनं आपल्याला मिळालेलं स्वीकृतीचं पत्र हे या ठिकाणी घेण्याकरता उपस्थित आहे.
दहा लाखांच्या खात्यामध्ये पैसे गेले असले तरी उर्वरित दहा लाखांना काही मागे ठेवणार नाहीये, त्यांची खाती अलाइन करणं चाललेलं आहे. माझा विश्वास आहे पुढच्या पंधरा दिवसात जयकुमारजी, पुढच्या पंधरा दिवसामध्ये उरलेल्या दहा लाखांच्या खात्यातही पहिला हप्ता हा त्या ठिकाणी निश्चितपणे पोहोचेल. आणि मला खरोखर आनंद आहे की एक अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा कार्यक्रम आपण करतोय. आपण या निमित्ताने या घरांसाठी एक लाख वीस हजार रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता बारा हजार रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास एक लाख साठ हजार रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहे. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून तीसही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे. कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब, शेतकरी, शेतमजूर, बाराबलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा, त्याला घर द्या, त्याला शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. आपण जर विचार केला तर इतक्या मोठ्या प्रमाणात हा सगळा निधी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि यासोबत आपण तेरा लाख घरं मागचे, वीस लाख घरं आताचे, आणि यासोबत आपल्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, अटल बांधकाम कामगार योजना, अहिल्या आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत आणि ओबीसी करता सुरू केलेली मोदी आवास योजना, या सगळ्या योजनांच्या अंतर्गत आपण सतरा लाख घरं बांधतो आहोत. म्हणजे एकूण जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकावन्न लाख कुटुंबांना घरं देण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि याच्यावरची गुंतवणूक किती आहे? सत्तर हजार कोटी रुपये याकरता आपण गुंतवणूक करतो आहोत. आणि सोलार जर त्याच्यामध्ये ऍड केला तर हळूहळू एक लाख कोटी रुपये आपण केवळ आमच्या सामान्य माणसाला घरं देण्याकरता या ठिकाणी वापरणार आहोत. या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामविकास विभागाने हे जे काम केलेलं आहे त्याबद्दल मी ग्रामविकास विभागाचे आमचे मंत्री जयकुमार गोरेजी, आमचे राज्यमंत्री योगेशजी, आमचे सचिव आणि ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत जिल्हा पातळीवर काम करणारी मग ती सगळी टीम, जिल्हा परिषदेची असो, ती जिल्हाधिकाऱ्यांची असो, ती विविध विभागांची असो, या सगळ्यांचं अभिनंदन करतो. पण तुमचं काम आता चालू झालेलं आहे, संपलेलं नाहीये. आता पैसे खात्यात गेल्यानंतर पहिल्या हप्त्याच्या अनुरूप त्यांनी काम केले की नाही हे बघणं, त्याचं सर्टिफिकेशन करणं, त्याचं जिओ टॅगिंग करणं आणि मग लगेच दुसऱ्या हप्त्याचे पैसे त्यांना देणं आणि घर पूर्णपणे बांधून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि हे करत असताना आपल्या नियमानुसार घर हे जसं घरातल्या पुरुषाच्या नावावर असेल तसंच आमची जी भगिनी आहे तिचंही नाव हे त्या घरामध्ये असलंच पाहिजे, हा देखील आपण ठरवलेला आहे. त्यामुळे सगळ्या भावांना विनंती आहे की आमच्या बहिणीचं, आमच्या वहिनीचं नाव हे त्या घरामध्ये असलं पाहिजे, याची काळजी आपल्या सर्वांना घ्यायची आहे. आणि माझी विनंती आहे की चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी हे बांधकाम करावं, कारण आपल्याला सगळ्या प्रकारची मदत आम्ही करतो. रेती देखील त्या ठिकाणी पाच ब्रासपर्यंत.
काय झालं? बंद केलं.